म्हणजे मुख्यमंत्री होण्यापूर्वी आणि मुख्यमंत्री झाल्यावरही ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा प्रवास आणि संवाद केला आहे, जेव्हा प्रवास आणि संवाद करतो नेता तेव्हा त्यांना कळतं महाराष्ट्राची नाडी काय आहे. देवेंद्रजीचं खरं काय आहे, त्यांनी संपूर्ण राज्यभर अनेक वेळा प्रवास केला आणि त्यातनं जी महाराष्ट्राची नाडी त्यांनी ओळखली त्यावर त्यांनी प्रशासनामध्ये चांगली पकड मिळवली आणि आता एक उत्तम मुख्यमंत्री म्हणून खरं तर मोदीच्या संकल्पाला महाराष्ट्र साथ देईल असे मुख्यमंत्री Devendra Fadnavis जी आहेत.
गडकरींनी गडकरींनी एक गुड न्यूज दिली आहे की तुम्ही पालकमंत्री होणार नागपूरचे.
घराणेशाही संदर्भात पक्षात
तुम्ही तुम्ही पूर्ण जरा त्या क्लिप ऐका.
घर
त्यांनी असं बोलताना म्हटलं की मागच्या काळात बावनकुळे पालकमंत्री होते म्हणून ते वारंवार असं मला बोलताना येतं.
घराणे घराणेशाही मुक्त पक्षांसाठी सर्व सर्व प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांना पत्र पाठवलं आहे. हेरंब कुलकर्णी यांनी एक अहवाल तयार केलेला आहे की एकूण मोठ्या प्रमाणात घराणेशाही जे आहे किंवा आत्ताचे जे काही आमदार निवडून आले त्याच्यात मोठ्या प्रमाणात घराणेशाही आहे असं हेरंब कुलकर्णी यांनी एक रिपोर्ट तयार केला आहे. याकडे कशा प्रकारे बघता?
कुठल्याही नेत्याचा मुलगा होणे किंवा घराणेशाहीमधला एखादा युवा युवती राजकारणात येणे हे काही गैर नाही, पण घराणेशाहीच्या संस्कारावर त्याला तिकिटा न देता त्यांच्या कर्तृत्वावर त्यांना राजकारणामध्ये संधी द्यावी असा आमचा नेहमीचा प्रयत्न आहे. एखाद्या व्यक्तीचा मुलगा असणे किंवा मुलगी असणे हे काही चुकीचं नाही आहे, पण त्याच्यात कर्तृत्व असेल तर त्याला नक्की संधी दिली पाहिजे असं आमचं धोरण आहे.
बीडच्या अकालवाचक.
सर, शासकीय कर्मचाऱ्यांचे पगार जे आहे ते मुंबई बँकेत आता.
मी याच्यावर बोललो का?